त्रैवार्षिक जकाई यात्रेसाठी श्री सिद्धनाथांचा पारंपरिक पोशाख दाखल. खरसुंडी प्रतिनिधी. परंपरेनुसार त्रैवार्षिक श्रीनाथ जकाई यात्रा दिनांक 23 व 24 जानेवारी रोजी संपन्न होते. या यात्रेत प्रस्थानावेळी पालखी रथामध्ये विराजमान असणारी श्रींची उत्सव मूर्ती ही भाविकांच्या आकर्षणाचा मुख्य भाग असते. पेशवाई पगडी, त्यावर तुरा, गळ्यात शिंगी, शैली व अन्य सुवर्णालंकार, पायात सोन्याची मोजडी असा पेहराव असणारी उत्सवमूर्ती पाहताच भाविकांचा सर्व शीण निघून जातो व एक प्रकारे नवी ऊर्जा भाविकांना मिळत असते. यामध्ये मुख्य भाग असलेली पेशवाई पगडी ही नाशिक जिल्ह्यातील येवल्यामधून मागवण्यात येते. सध्या दुर्मिळ होत चाललेली ही पगडी येवल्यात तयार करणारे ठराविक कारागीर आहेत. अत्यंत उच्च प्रतीचं सूत व जरीचा वापर करून ही पगडी तयार केली जाते. 10 इंच रुंद व 150 हात लांब कापडापासून बनवलेली ही आकर्षक पगडी मूर्तीला बांधणं ही एक कला आहे. महाराष्ट्रातील अनेक देवस्थानात मूर्तीला तयार पागोटं बांधण्यात येतं, मात्र खरसुंडीत अशी तयार पगडी न वापरता प्रत्येक वेळी वेगळी पगडी बांधण्यात येते. ही कला येथील श्रीपूजकांनी अनेक पिढ्या जपली आहे. जकाई यात्रेच्या निमित्तानं श्रींची पगडी खरसुंडीत दाखल झाली असून ही पगडी परिधान केलेली श्रींची उत्सव मूर्ती सोहळ्याचं मुख्य आकर्षण असणार आहे.